Hi guys, welcome back to my YouTube channel. आज आम्ही पिंक पिंक, हे फुल पिंक, हे हाफ पिंक <laughs> हाफ पिंक आणि सॅम येते सोबत. जस्ट आता गाडीवर बसतोय आणि पार्लरमधला पुढची प्रोसिजर मी तुम्हाला दाखवतेच. त्याच्यामध्ये बस बस कसं चाललं.
येते काय?
हो, माहीत नाहीये पार्लर कुठे, काहीच माहीत नाहीये, पण जायचंय लोकेशननुसार. आणि आता आपण शोधतोय पार्लरचा ठिकाण कुठं आहे ते. पार्लर कुठे पण
बरे वाटत.
बीबी
लोकेशन काय होतं?
लोकेशन होतं माऊलीच्या समोर. प्रोफेशनल ब्युटी कुठे आता हे प्रोफेशनल ब्युटी पार्लर सेवा वेटिंग करतोय. काय प्रॉब्लेम काय आमचा?
याच्यावर बसून बोलते. अरे मोबाईल असा ठेवू नको.
आणि जस्ट आता आलो आहे पार्लरमध्ये. आता जाऊया आपण पार्लरमध्ये क्लीनअप करण्यासाठी.
फोन कुठे? फोन कुठे?
आहे का कोणी? कोणी आहे का? कोणीच उघडत नाहीये. काय प्रॉब्लेम काय आमचा?
हा
कोणीच नाही. वेटिंग करा.
ताई,
वेटिंग वेटिंग. जस्ट आता वेटिंग करतोय.
नादच लय भारी आहे.
नादच खुळा. मी छान आहे, मस्त.
ठेवू का मग इथं? जायचं. डमरू बजाय. ते खराब झालाय ना चेहरा, तो डाग.
चांगलाच कुठं होता?
डाग, इथं डाग. चंदन, एखंड चंदन बघ, सुकट.
स्कूलचं जे काही असेल ते मी तिचं टाकत असते असं.
मी वगैरे इकडे फोटो फोटो बघ. काय करतोय पण आपण सांग तिथं काहीतरी.
शांत शांत बस. आनंद घे फक्त.
खूप दिवसांनी. तुम्ही पार्लरचं पण बनवा मॅडम.
हो, मी तेच म्हणणार होते खरं तर.
पार्लरचं कसं आहे, आपण जे काही सर्व्हिस वगैरे करतो ना, ते आपण इन्स्टाला वगैरे टाकतो. पेज आहे माझं.
तुमचं मेकअप पण आहे का?
हो.
आता
ते 1 लाख सबस्क्राईब झाल्यानंतर होतं का?
हां, नाही, फक्त ते प्लेट जे आहे ना सिल्वरवाली तुम्ही म्हणताय, ते 1 लाखानंतर भेटते आणि 10 लाखानंतर गोल्डनवाली भेटते.
तेवढे करायला आपल्याला
मेहनत तर ऑफकोर्स लागतेच. हो, साहजिक आहे. कोणत्या पण फील्डमध्ये मेहनत तर लागतेच, काहीही असेल तरी.
मला कोणीतरी सांगितलं की 1000 जर सबस्क्राईब झाली तर मग लगेच आपल्याला अच्छा, म्हणजे इन्कम वगैरे चालू होतं.
प्लेट नाही, प्लेट नाही, मोनेटाईज होतं फक्त अकाउंट. एक्झॅक्टली, डॉलर्स वगैरे.
हो का?
त्याच्यामध्ये एक असतो की तो वॉच टाईम जो असतो ना, तो कंप्लीट व्हायला जरासा वेळ.
खरंच.
डोक्याला लय ताण आहे माझं.
मसाजसाठी भारी आहे अरे हो ना.
प्राईज विचारून घे. प्राईज विचारून घेऊ आपण एकदा. मला ब्लो ड्राय करायचं यार.
मसाजसाठी
मला हे बघून हे
आता करायचंय का? हेअर ड्राय.
हे हे नंतर काय कसं ना, 2 दिवसापासून अभ्यास नाही करेल मी.
हा.
तू या चक्करमध्ये पण.
मी काय केलं?
काही नाही करत तुम्हाला ते सांग. भूत दिसती बाप शक्तीला, भूतपेक्षा कमीच नसते ते बोले काय तू?
आता 12वीला शिकले.
ओ.
आता करतोय रिमो मास्क.
शांत बस बरं, तू लय बोलती तू.
टोन टोन पिंपल नाही आलं पाहिजे फक्त.
टेन्शन नाही घेत नाही येत.
अरे वा, काय खरं बोलली हा.
टेन्शन नाही घ्यायचं कोणत्याच गोष्टीचं, खरंच नाही.
हो ना.
टेन्शन घेतलं ना आणि निगेटिव्ह विचार केला का मग ते निगेटिव्हच होतं.
मास्टर भेटला राव इथं. हो, ते तर आहेच.
अरे माझ्यासारखीच आहे अरे. असं वाटतं मीच बोलतीये.
फुल कॉन्फिडन्स.
कोणत्या कॉलेजमध्ये तू?
गोदावरी.
कमलताईची
हां.
मम्मी असं म्हणते.
हां. मला काय माहिती, माझ्या चेहऱ्यावर तुझ्या चेहऱ्यावर लावलेली.
इथं नाही का समोर? काय बोलते?
कसं वाटतंय?
मस्त वाटतं.
राहून जाय मग इथंच.
<laughs> क्लीनअप करायला, मसाज करायला.
दोघांचं मसाज.
आणि आता घालते मंगळसूत्र, आता घेते ओढणी आणि जावे घरी. काम काढून बोलाय का केस अजून काही करायचं का?
मला तर काहीच नाही करायचं बाबा.
चलो.
आणि सो आता चाललोय घरी. मस्त वाटलं क्लीनअप करून, छान शांतते. आणि हे काय आमच्या पार्लरमध्ये एवढे सर्व्हिस होतात. अच्छा, एक दिला होता ना घरी, हा हा एक्स्ट्राच आहे, हा वेगळा आहे.
नाही, ते वेगळं आहे.
अच्छा.
ती फ्री ऑफरवाली. हे आमचं पार्लरचं मेंबरशिप कार्ड आहे. जर तुम्ही हे घेतलं 500 रुपये देऊन, समजा ते आपलं 12 महिन्याच्या 12 ॲब्रो थ्रेडिंग आणि 4 हेअरकट तुम्हाला फ्री मिळेल. म्हणजे फ्री म्हणजे 500 रुपये देऊन भरायचं. आता दुसऱ्या पार्लरमध्ये समजा तुम्ही 40 रुपये थ्रेडिंग करता, इथं समजा तुम्हाला 16 रुपयामध्येच थ्रेडिंग करून मिळेल. आणि जसं की तुम्ही चार हेअरकट एक वर्षातून करतच असतील, करता का? तर ते हो, ते करून मिळेल तुम्हाला 500 रुपयामध्ये एवढी सर्विस करून मिळेल.
हा करतो ना आपण असं तरी.
12 महिन्याच्या 12 थ्रेडिंग फ्री.
अच्छा बरं, सांगते मी, कळवते कॉलवर.
हो, चालेल.
मी अशी कोण झोपली? मैना मैनाला झोपली, अशी उभी राहणार का? अरे वा, कुठं तू? चलो, काही आणला नाही पण आहे का?
कुछ डिक्की दे.
वा वा वा, पहिल्यांदा काम चांगलं केलंय सॅमने.
तुझाच आहे.
फोटो घ्यायचा आहे का? व्हिडिओ करते का? आणि क्लीनअप झालेला आहे, छान प्रकारे ग्लो आलेला आहे. आज नाही समजणार, उद्या समजेल ग्लोचं काय आहे काय नाही. आणि डार्क स्पॉट पण होते थोडेसे चेहऱ्यावर, ते पण आता नष्ट होतील थोड्या दिवसातच.
नष्ट होली.
बांधून जाऊ का? बरं बरं. आणि चेहरा बांधून जायचा आहे आता.
बांधाचे.
स्टॉल वगैरे तर काही आणला नाही पण आहे का?
डिक्की दे.
वा वा वा, पहिल्यांदा काम चांगलं केलंय सॅमनी.
तुझाच आहे.
शॅमो
ये किती कामाची मुलगी आहे मी डायरेक्ट.
तिला वायफाय दे ना.
तुझ्याकडं नाही काय नेट?
काय तिच्याकडे संपलेलं आहे बॅलन्स
तुझ्याकडं नाही का म्हणलं मी.
आहे ना, नेट आहे ना, दे तिला वायफाय दे.
फोन कुठे माझा?
तिथे ना एवढी
तू लय हुशार आहे डायरेक्ट.
किती मिनिटाचा आला बाई व्हिडिओ तरी?
बरं चाला. लोक शिकवून बघतात त्या चेहरा का. विसरली गाडी अशू.
नाही का?
हाव
तुला घेऊन तर जाते ना बरोबर. बाकी
हे आयुष कस काय?
आणि आता फायनली आलोय घरी. कसा वाटतोय चेहरा अजून उद्या समजेल आता. आणि चमकतोय थोडाफार, <laughs> तुम्ही बघू शकता. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. Thank you.